माहेर म्हणजे आईचं घर, पण जर तेच घर तुला स्वतःसारखं राहू देत नसेल तर तू कुठे जाशील? 29 वर्षाची सायली, स्पष्ट बोलणारी, ताट मानेची. तिला एकाच गोष्टीची भीती वाटायची, ती म्हणजे परत कमजोर होण्याची. सायली माहेरी येत नाही, ती पळून येते. रात्री 2:30 वाजता दार उघडताच आईचा पहिला प्रश्न, इतक्या रात्री? अगं शेजारी काय म्हणतील? सायली थांबते. हेच तर तिला नको होतं. हे तेच घर होतं, पण इथे हसणं नव्हतं, प्रश्न होते, ठोंबणे होते. सायली लहानपणापासूनच इथे समजूतदार होती. मुलींनी समजून घ्यायचंच असतं, नेहमीच म्हटलं जायचं. सायलीला कधीच बाहुल्या मिळाल्या नाहीत. तिला शिकवण्यात आलं, जास्त बोलू नकोस, डोकं खाली ठेव, कारण तू मुलगी आहेस. माहेर म्हणजे तिच्यासाठी आश्रय नव्हता, तो पहिला धडा होता, कसं गप्प राहायचं. सायलीने लग्न केलं कारण तिला माहेर सोडायचं होतं. नवरा वाईट नव्हता, पण तो ऐकणारा नव्हता. आरशासमोर उभी राहून सायली ओरडते, मी कोणाची तरी चूक आहे का? पहिल्यांदा ती रडत नाही, ती रागावते. माहेरी 3 दिवसात तिला कळतं, इथे राहणं म्हणजे पुन्हा स्वतःला गमावणं. चौथ्या दिवशी ती बॅग उचलते. आई विचारते, कुठे चाललीस? सायली म्हणते, माझ्याकडे. काही वेळा स्त्रीला माहेर सासर नव्हे, स्वतःचं घर शोधायचं असतं. सायली चौथ्या दिवशी घरातून बाहेर पडली तेव्हा कोणी तिला थांबवलं नाही. आई स्वयंपाकघरात होती, वडील पेपर वाचत होते, भाऊ मोबाईलमध्ये गुंतलेला. सायलीच्या हातात बॅग होती आणि डोळ्यात पहिल्यांदाच अपराध भाव नव्हता. ती दार उघडत असताना थांबली. मागे वळून पाहिलं, हेच ते घर जिथे तिला जन्म दिला गेला, पण कधीच राहायला दिलं नव्हतं. सायलीसाठी माहेर म्हणजे आईचं कुंकू, वडिलांचा आधार कधीच नव्हता. माहेर म्हणजे संयम. मुलगी आहेस, समजून घे, हे वाक्य तिच्या बालपणाचं राष्ट्रगीत होतं.
तिला रडायला मनाई होती, रागवायला गुन्हा आणि प्रश्न विचारणं असभ्य. सायली 8 वर्षाची असताना तिला शाळेत पहिला नंबर मिळाला. ती घरी येऊन म्हणाली, आई, बक्षीस. आई म्हणाली, मुलींनी एवढं डोक्यावर घेऊ नये. त्या दिवशी तिच्या हातात ट्रॉफी होती, पण मनात पहिल्यांदा संकोच आला. सायलीने लग्न प्रेमासाठी केलं नाही, तिने लग्न पलायनासाठी केलं. तिला वाटलं, इथून बाहेर पडलं की मी मोकळी होईन. नवरा राघव वाईट नव्हता, पण तो म्हणायचा, हे इतकं मनावर घेऊ नकोस, आणि तिच्या प्रत्येक भावनेला लहान करत जायचा. एका रात्री राघव झोपलेला असताना सायली बाथरूममध्ये उभी होती. आरशात पाहून तिने स्वतःला विचारलं, मी कधीच महत्त्वाची नव्हते का? आणि मग पहिल्यांदाच ती रडली नाही, ती थरथरली. ती माहेरी आली तेव्हा तिला वाटलं किमान इथे तरी श्वास घेता येईल. पण पहिल्याच रात्री आई म्हणाली, जास्त दिवस राहू नकोस, लोक विचारतात. सायलीला हसू आलं. लोक? ती कोण आहेत हे लोक आता ठरवणार काय? तिसऱ्या दिवशी सायलीने पहिल्यांदाच आवाज चढवला. आई म्हणाली, आम्ही तुला सांभाळले. सायली म्हणाली, हो, पण कधी ऐकलत का? घर शांत झालं. वडिलांनी पेपर खाली ठेवला. भाऊ पहिल्यांदाच डोळ्यात पाहू लागला. सायली घर सोडून गेली, पण कुणाच्या विरोधात नाही. ती एका छोट्या खोलीत राहायला लागली. नोकरी बदलली. संध्याकाळी लिहू लागली. तिचं लेखन रागाचं नव्हतं, ते सत्याचं होतं. शब्दांनी तिला विचारलं नाही, तू कोण आहेस? शब्दांनी फक्त स्वीकारलं. सायलीला कळलं, माहेर म्हणजे जिथे परत जाता येतं असं नाही. माहेर म्हणजे जिथे स्वतःला सोडावं लागत नाही. काही महिन्यांनी आईचा फोन आला. ती म्हणाली, कधी येशील? सायली शांतपणे म्हणाली, आता मी येत नाही, पण हरवलेही नाही. फोन ठेवताना तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण ते वेदनेचं नव्हतं, ते मुक्ततेचं होतं. काही मुली माहेर सोडून जात नाहीत, त्या स्वतःला परत आणायला बाहेर पडतात. ही कथा रडवण्यासाठी नव्हती, कारण काही वेदना अश्रूंहून खोल असतात. जर ही कथा तुमच्या मनाला भेटली असेल तर एक लाईक आणि कमेंट नक्की करा, कारण तुमचा एक शब्द पुढची कथा जन्माला घालतो.